तुम्ही तुम्ही पक्षाचे कोणते आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कुणबी आहे मी मराठा कुंभी का कुणबी आहे मी कुंबी मराठा मध्ये कुंबी येते तीच का हो का म्हणजे नावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का मग शेट लागले का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी तुम्ही हॅलो करा सर बोलतो सर बोला सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हणलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाटील साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाहीच ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्या वर लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही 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 पण कसं माहिती सर आहे का ना म्हणजे ओबीसी वाटतं सर पण असं नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजेस गेला नाही का सभा आहे आता मनोज धनागे साधा माणूस बरं का त्याची ना ती मीटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक मग जमवते किती वाईट वाटत ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक लोकांनी घ्यायला पाहिजे तो सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की जगन भुजबळ मोठं असं त्यांना वाटतं की फार मोठे नेते समजू लागले बाकी चिल जमत होते हा आता काय ते एकदम दोन म्हणजे कराळा साईडला म्हणजे फक्त टाइमपास म्हणून बोलवतो म्हणे कराळा साईडची काय म्हणजे इतक वाईट वाटलं मला तर म्हणजे कराळा साईडची काय अवकात म्हणे ते अकॅडमी चालवतं म्हणे ते कोण म्हणे म्हणजे ओबीसी नेते जे ना ते म्हणे कराळा साईड एकदम नॉर्मल माणूस म्हणे तो त्याला काय म्हणे ते त्यांची म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणजे त्याला ईडीची धागा म्हणून तो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी ठेवली आहे ना माझ्या घरी येणार आहे मराठा समाजाचे विद्यार्थी कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही पाहिले का तुम्ही मग अहो सर तू एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सरकार तुमच्यावर माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार प्रेम आहे का ना सर तुम्ही बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट हे पण ऐका ना तुम्हाला एक पण वाईट बोलते तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिलं अच्छा म्हणजे मराठी समाज सगळे गापते मराठी नेते ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात दोघा तो सांगतो ते भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस बी पॉलिटिक्स करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही राहिलं अगं आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणेचे ते कोंबडी चोर बोरग ते अंड ना ते तो तर मराठाच होय तो मराठा कुठे हो काय मराठाच्या नावाने जगणार आहे खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी मोठा मेळावा घ्या की जरांगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का ते बरं नाव, नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किमती आमदार तेवढं सांगा तुम्ही आहेच नाही ना आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर पडव ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकाची हो लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाज दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज ओबीसी पक्षने दिले फक्त मराठा ढिंगणकार आणि त्यानंतर संजय राऊत थर्ड क्लास माणूस मराठा मोर्चा मुख्यमंत्री त्याला पद दिलेलं आहे पण कोणते नावे धोबी समाजाचे गोरगरीबाला दिलेले नाही सगळ्यात सांगतो सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसीवर अन्य करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे जाती नियम फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तुम्हाला इतक्या शिवदाचा विचार पण देऊ शकत कारण तुम्ही गुरु आहे गुरु मध्ये शिवा देऊन का जाणार आहे मला शिवा देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम लागले जगन भुजबळ ते आता तुमकडे तुम्ही तुम्ही पक्षाची कोणती तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचार पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कोण बी मी मराठा कुंभी, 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 कुंभी का कुंभी आहे कुंभ मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं कोणतरी आहे का मग शेकुंटू लागले का तुम्ही तिथे मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी छान तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला सांगा ना मग तुम्ही तू तु, धोबी कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते बैठक कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी ना, तुला समजते का तुला सुद्धा बोलून राहिलो